विजापूर रोड परिसरातील मंदिर चोरटे बारा तासात जेरबंद. सोलापूरशहर गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. बाहुबली जैन मंदिर व धानम्मा देवी मंदिरातील चोरी उघडकीस. देवदेवतांच्या आठ पंचधातूंच्या मूर्ती व रोकड हस्तगत. सोलापूर शहरातील विजापूर रोड परिसरातील दोन मंदिरांमध्ये झालेल्या चोरीचा पर्दाफाश सोलापूरशहर गुन्हे शाखेने अवघ्या बारा तासात चोरट्यांना जेरबंद केले. या कारवाईत देवदेवतांच्या आठ पंचधातूच्या मूर्ती व रोकड मिळून एकूण एक लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक चार ऑक्टोबर रोजी रात्री दहा ते पाच ऑक्टोबर रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान विजापूर रोडवरील बाहुबली नगर येथील बाहुबली जैन मंदिरातून पंचधातूच्या मूर्ती व रोकड असा एकूण एक लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरला होता. त्याच रात्री धानम्मा देवी मंदिरातील दानपेटीतून सुमारे सहा हजार रुपये रुपयांची रोकड चोरीला गेली होती. घटनेनंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकाने तातडीने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांनी गुन्हा सराईत चोरट्यांनी केल्याची खात्री केली. दरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे मोदी रेल्वे बोगद्याजवळ सापळा रचण्यात आला आणि तीन संशयितांना ताब्यात घेण्यात आले. अटकेतील आरोपी आकाश सुरेश पवार, वय वर्ष सव्वीस, राहणार नेहरूनगर, विजापूर रोड, सोलापूर. अशफाक मौला शेख, वय वर्ष सत्तावीस, राहणार थोरली इरण्णावस्ती, विजापूर रोड, सोलापूर. करण उर्फ करण्या केंगार, राहणार दमाणीनगर, सोलापूर. या तिघांनी मिळून बाहुबली जैन मंदिर आणि धानम्मा देवी मंदिरातील चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपींकडून पद्मावती देवी, बाहुबली देव, आदिनाथ देव, पार्श्वनाथ देव, अनंतनाथ देव, शांतीनाथ देव तसेच चोवीस तीर्थकरांच्या पंचधातूच्या मूर्ती आणि रोकड असा एकूण एक लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा ऐवज जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त गुन्हे डॉक्टर अश्विनी पाटील आणि सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, बाळासाहेब काळे तसेच सायबर शाखेचे प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांचा समावेश असल्याची माहिती सोलापूरशहर पोलीस आयुक्तालयाकडून सोमवारी सायंकाळी सात वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली. गुन्हे शाखेच्या या तत्पर आणि कौशल्यपूर्ण कारवाईमुळे श्रद्धास्थळांवरील विश्वास पुन्हा दृढ झाला असून सोलापूर पोलिसांनी जनतेत तत्पर आणि सक्षम अशी छाप आणखीन ठळक केली आहे. या संदर्भात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली.